नमस्कार मित्रांनो, मी काल एक व्हिडिओ पोस्ट केला होता आणि त्याच्यामध्ये शॉर्ट व्हिडिओ आहे तो माझ्या यूट्यूबवर आणि फेसबुकवर. त्यात मी सांगितलं होतं की पाच सेनापती की ज्याच्यामुळे भाजप आणि महायुतीला प्रचंड राक्षसी बहुमत मिळालं. तर शिवसेनेचे संजय राऊत साहेब यांनी हे स्टेटमेंट केलेलं आहे. हे पी टी आयच्या ट्विटर अकाउंटवरून मी तुम्हाला दाखवतो आहे, ते ऐका. पाच फॅक्टर्स, पाच लोक ज्यांनी भाजपला राक्षसी बहुमत मिळवून देण्यामध्ये महत्त्वाचा रोल प्ले केला, तर संजय संजय राऊतांनी त्यातला जो एक महत्त्वाचा आहे त्यांना तो मोस्ट इम्पॉर्टंट वाटतो आणि मलाही मी सहमत आहे त्याच्याशी. पण त्याच्यापेक्षाही जो फंडिंग करणारा सरसेनापती आहे अदानी, तो जास्त महत्त्वाचा आहे. तो व्हिडिओ देखील बघा, माझ्या यूट्यूब आणि फेसबुकवर शॉर्ट्समध्ये आहे तो. पण हा व्हिडिओ ऐका आणि हा इंटरेस्टिंग आहे. हा डायरेक्ट आरोप केलेला आहे संजय राऊत साहेबांनी.
महाराष्ट्र का जो चुनाव हुआ और जो नतीजे आए वो बहुत ही चौंकाने वाले नहीं, बहुत ही शॉकिंग है. ऐसे नतीजे आने की उम्मीद किसी को नहीं थी. कोई लहर नहीं थी किसी की. नरेंद्र मोदी और अमित शाह को महाराष्ट्र क्यों वोट देगा? पूरा कैंपेन उनके खिलाफ चला, इसलिए कि महाराष्ट्र लूटने का पूरा एक कारस्तान यहाँ हो गया. यहाँ से पूरे उद्योग गुजरात में लेके गए, इसलिए वोट दिया लोगों ने कि हमारा रोजगार गुजरात में मोदी जी लेके जा रहे हैं, चलो हम मोदी जी को वोट दे देंगे, इसलिए खुश है. महाराष्ट्र में किसानों की आत्महत्या चल रही है, हा? महाराष्ट्र में बेईमानी हो गई. ये जो नतीजे आए हैं उसके लिए जिम्मेदार अगर कोई होगा, महाराष्ट्र की जो नुकसान हुआ है वो जस्टिस चंद्रचूड़ है, चीफ जस्टिस ऑफ इंडिया के पद पर बैठे हुए व्यक्ति, जिसने समय पर अपना निर्णय नहीं दिया, अपनी जजमेंट नहीं दी डिस्क्वालिफिकेशन के बारे में. चालीस चालीस लोगों ने बेईमानी की. जिस पार्टी से चुनकर आए थे वो पार्टी को छोड़कर दूसरे पार्टी में जाकर सत्ता में बैठे हैं. आपकी जिम्मेदारी है संविधान की रक्षा. आपने अगर निर्णय दिया होता तो ये हिम्मत आगे कोई नहीं करता. आपने वो आज भी वो खिड़की दरवाजे खुले रखकर आप वहां से रिटायर हो गए. आप कोई भी किसी तरह से पार्टी बदल सकता है या सरकार बना सकता है दूसरी पार्टी, अपनी पार्टी को छोड़कर, तो इतिहास चंद्रचूड़ साहब को कभी माफ नहीं करेगा.
आता मित्रांनो, हे जे आहे यांचं मत, मी याच्याशी शंभर टक्के सहमत आहे राऊत साहेबांच्या मताशी, की हा एक संविधानिक प्रश्न निर्माण झालेला होता आणि त्यांनी सहज याच्यावर निर्णय ते घेऊ शकले असते.
महाराष्ट्र का जो चुनाव हुआ.
शिंदे सरकार, फडणवीस सरकार हे असंविधानिक आहे इथपर्यंत त्यांनी जजमेंटमध्ये करून टाकलं आणि ते वर्ष ते सरकार चक्क चालू दिलं, असंविधानिक सरकार चक्क चालू ठेवलं त्यांनी. त्याच्यावर ठोस आदेश द्यायला पाहिजे होता की हे सरकार तुम्ही ताबडतोब बरखास्त केला, ते केलं नाही.
आणि जे आमदार फुटून दुसरीकडे गेले त्या फुटलेल्या गटालाच त्यांनी नवीन पक्षाची मान्यता जी इलेक्शन कमिशनची आहे त्याच्यावर ती कंटिन्यू ठेवली, त्याला काहीच निर्णय दिला नाही आणि म्हणून यांची ताकद वाढली. मग दुसरा गुट गट फुटला, त्याला शरद पवारांच्या पक्षाचं चिन्ह मिळालं आणि मग या सगळ्यांनी मिळून आपली पैसा वापरून मतदार विकत घेतले, यंत्रणा केल्या, वेगवेगळ्या स्कीम्स आणल्या, कार्यकर्ते विकत घेतले आणि आता हा प्रचंड विजय मिळवलेला आहे इलेक्शन कमिशन ताब्यात घेऊन सुद्धा. तर मी सहमत आहे संजय राऊत यांच्या विधानाशी की ही न्यायालयाने दिरंगाई केली, न्यायालयाने न्याय केला नाही म्हणून हे सगळं भार महाराष्ट्रामध्ये हे असं सत्तेचं राजकारण घडलेलं आहे आणि हे ऐतिहासिक आहे. मा मला नाही वाटत की इतिहास न्यायालयाच्या या गोष्टीला माफ करू शकेल किंवा धनंजय चंद हे जे चंद्रचूड साहेब आहेत यांच्या या गोष्टीला माफ करेल, कारण त्यांनी महाराष्ट्राच्या लोकशाहीचं खूप मोठं नुकसान त्यांनी केलेलं आहे. I hope की इथून पुढे जास्त अजून गुजरात धार्जिणे होऊ नयेत हे मतदार, म हे जे राजकीय लोक जे निवडून गेलेले आहेत आणि त्यांनी जरा महाराष्ट्राचं हित जपावं, लोकशाही जपावी आणि जास्त मनुवादाच्या आहारी जाऊ नये, कारण यातले निवडून गेलेले आहेत हे बहुतांश बहुजन समाजातले, बहुजन याच्यातले आहेत विचारसरणीचे, तर त्यांनी जास्त याच्या आहारी जाऊ नये, विरोध करावा, संविधानाचं रक्षण करावं, आरोग्य शिक्षण याचं बघावं. उगाच विरोधी पक्षात आहेत म्हणून जे काय थोडेफार उरलेले आहेत त्या लोकांना त्रास द्यायचा, त्यांच्या कार्यकर्त्यांना विकत घ्यायचं, त्यांच्यावर पोलिसी कारवाया करायच्या, त्यांचे कामं होऊ द्यायचे नाहीत, असं करण्यात वेळ घालवण्यापेक्षा राज्याचं हित जपण्यावर हे जे काय आता निवडून आलेले आहेत कुठल्याही पद्धतीने त्यांनी लक्ष दिलं तर देशा राज्याचं आणि देशाचं देखील चांगलं होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.